नमस्कार, मी मीना. माझ्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर ज्या लेडीजांना जुलै आणि ऑगस्ट महिन्यात पैसे भेटलेले नाही आहेत त्या लेडीजना सप्टेंबर महिन्यामध्ये पैसे भेटतील. पण त्यांनी जर पंचवीस ऑगस्टपर्यंत आपला फॉर्म भरलेला असेल आणि त्यांना दोन सप्टेंबरपर्यंत जर त्यांना अप्रुव्हलचा मेसेज आला असेल, अशा लेडीज लोकांना सप्टेंबर महिन्यामध्ये पैसे भेटतील. बघा, मी अजूनही बोलते, ज्या लेडीजांनी सप्टेंबरच्या एंडिंगमध्ये म्हणजे पंचवीस तारखेपर्यंत ज्यांनी आपला फॉर्म भरून सबमिट केलेला असेल आणि त्यांना दोन सप्टेंबरपर्यंत जर त्यांना अप्रुव्हलचा मेसेज आला असेल, अशा लेडीजांचा फॉर्म अप्रूव्ह होऊन त्यांच्या अकाउंटमध्ये पैसे येतील. त्या अगोदर जर अशा लेडीजांना अप्रुव्हलचा मेसेज आला असेल, त्या लेडीजांनी पहिल्या सर्वात पहिले हे काम करायचं आहे की आपल्या बँकेमध्ये जाऊन आपलं आधार कार्ड लिंक करायचं आहे, जेणेकरून त्यांच्या जे जे अकाउंटमध्ये जे त्यांचे पैसे येतील त्याच्यामध्ये काय अडचण निर्माण होणार नाही आणि ते त्यांच्या डायरेक्ट अकाउंटमध्ये येतील. तर भरपूर लेडीज लोकांना असे प्रॉब्लेम होते की त्यांचा फॉर्म अप्रूव्ह झाल्या झाला आहे आणि प्लस त्यांचं भरपूर पहिलेच अप्रूव्ह झाला आहे, पण त्यांच्या अकाउंटमध्ये अजून पैसे आलेले नाही आहेत. त्याच्या मागचं कारण हेच आहे की त्यांनी आपलं आधार कार्ड बँकेशी लिंक केलेलं नाही आहे, त्याच्यामुळे त्यांना ही प्रॉब्लेम होते. बघा, मी अजूनही बोलते, पंचवीस ऑगस्टला ज्या लेडीजांनी फॉर्म भरून सबमिट केलेला आहे त्यांना दोन सप्टेंबरपर्यंत जर अप्रुव्हलचा मेसेज आला असेल, अशा लेडीजांनी बँकेत जाऊन डी बी टी फॉर्म भरून आधार कार्ड आपल्या अकाउंटशी लिंक करून व्यवस्थित घ्या, नाहीतर तुम्हाला या सुविधाचा लाभ भेटणार नाही. कारण की भरपूर लेडीज लोकांची हीच प्रॉब्लेम आहे, याच्यामुळे त्यांचा फॉर्म रिजेक्ट होतो आहे की त्यांनी काय केलं आहे, आपला आधार त्यांचं आधार कार्ड वेगळ्या बँकेशी लिंक आहे आणि त्यांनी आपल्या फॉर्ममध्ये वेगळ्या बँकेचा अकाउंट नंबर टाकला आहे. तर ती चुकी तुम्ही करू नका. तुमचा आधार कार्ड ज्या बँकेशी लिंक असणार तुम्ही त्याच बँकेचं अकाउंट नंबर फॉर्ममध्ये भरा आणि व्यवस्थित फॉर्म एकदा चेक करून घ्या, कारण की ही शेवटची संधी दिली गव्हर्नमेंटने, याच्यानंतर तुम्हाला परत फॉर्म भरता येणार नाही. म्हणून सप्टेंबर महिन्यामध्ये ज्या लेडीज लोकांचा फॉर्म रिजेक्ट झाला आहे तर त्यांनी व्यवस्थित आपला फॉर्म भरून सबमिट करा आणि ज्या ले लेडीज लोकांना अप्रुव्हलचा मेसेज आला आहे त्यांनी व्यवस्थित बँकेत जाऊन आपला आधार कार्डशी आपला अकाउंट लिंक करा आणि डी बी टी फॉर्म भरा. तुमचं काम हंड्रेड पर्सेंट होईल, तर काही टेन्शन घ्यायची गरज नाही आहे, व्यवस्थित होईल तुमचं काम. बस सांगितल्याप्रमाणे तुम्ही फॉर्म भरा आणि सगळं व्यवस्थित होईल. तर फ्रेंड्स, तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि अशीच माहिती अजून जाणून घेण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.